दोन थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी अशा घोषवाक्यासह रायगड जिल्ह्यात सर्वत्र पल्स पोलिओ मोहीम जोरदारपणे राबवण्यात आली. श्रीवर्धन येथील मूळ वेलास येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उपकेंद्रावर 3 मार्च रोजी 5 वर्षाखालील प्रत्येक बालकाला पोलिओ डोस देण्यात आला. मूळ वेलासचे सरपंच आशुतोष पाटील यांच्या हस्ते पोलिओचे 2 थेंब बालकांना देऊन याची सुरुवात करण्यात आली. यावेळी अंगणवाडी सेविका जयश्री जनार्दन पाटील आणि आशा सेविका स्नेहा कल्पेश मुरकर यांच्या उपस्थितीत 2 थेंब पोलिओ डोसचे देण्यात आले. संदेश पारनेकर सह फुरकान वस्ता, VM news Marathi, Borli Panchayatan, Shrivardhan.
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम अंतर्गत आज पोलिओ डोस पाजण्यासाठी मी माझ्या बालकाला घेऊन आलेलो आहे आणि यासाठी आशा सेविका असो किंवा अंगणवाडी सेविका यांनी चांगल्या प्रकारे गावात जनजागृती करून आज हा कार्यक्रम, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.